हाय गाईज, आम्ही आज चाललो फिरायला.
हाय काय वाशिवा.
वाशी वाशीवर म्हणजे आयलँडवर. तर तुमचं स्वागत आहे आमच्या युट्यूबच्या चॅनलमध्ये. सो आमची
ते बघ मायू साईड, ते बघ.
माझी मम्मी आणि माझी बहीण ही बघा, हाय करा. खूप ऊन आहे कारण इथे वाजलेलं आहे.
आम्हाला असं वाटत आहे आम्ही अं, खाडीमध्ये आले आलेलो आहोत.
हा, कारण आम्ही सगळी पोरबाळ घेऊन चाललेले आहोत. आमची मम्मी पण मस्त. आणि इथे
सजून धजून आणि नऊवारी साडी नेसून आलेले आहे, बघू शकता.
बघा किती चिक्क, किती अंकूचे फॅन फॉलोअर्स बघा, तुम्ही पाहू शकता.
नाही नाही.
बघा तिघ जण हातपाय धुवत आहेत.
फायनली आपण चाललो.
वा, अरे तर आमचं झालं का पंधरा दिवस अगोदर आम्ही वाशीवर जाऊ, असं करू तसं करू, सुट्टी आहे. आणि ज्या दिवशी जायचं होतं त्या दिवशी प्लॅन पूर्ण कॅन्सल झालेला.
नुस नुसती नाटक.
आम्ही अकरा वाजता निघणार होतो. ही रागावते ती रागावते. प्रॉपर कोली म्हणजे बघा ही पण मुलं एकदम. आणि हा बघा दुनिया बुरली हरली फुटली तरी चालेल, पण मी माझ्या गर्लफ्रेंडशी बोलणं सोडणार नाही.
अरे तो कालवा करते पागल.
ना कॉल व बोलते.
नाही, तू मेरे से प्यार करती है.
हाय करा हाय. हे बघा आलेले आहे आता आमची होडी. आम्ही होरीमध्ये बसल्या मस्त. हे बघा पण जार सुकलाय का ना ते अंकूच्या वजनाला न बाईच्या वजनाला होरी पुरं जाय ना. आता गेली मस्त आहे बघा व्ह्यू सीनरी. ताई तुम्हाला काय बोलायचं आहे का?
हा, खूप छान वाटत आहे, पण थोडं घाबर पण वाटत आहे.
थांब. आणि आमचे तांडेल.
पण आम्हाला दादा
आणि बघा अ, सानियाचे याच्यातले दोघ जण एक्स बॉयफ्रेंड होते. आणि यांची म्हणजे एवढ्या घाबरतात ना. सानिया काय बोलायचं आहे का तुला? बच्चा बाबा. अरे आमची म्हणजे कोली अशी म्हणजे जातच अशी ना, एवढूकसा मुलगा तरी अजिबात घाबरत नाही पाण्याला. आणि ह्या बघा पिंचा.
टाइमपास करताना या पोरीसाठी
यो का ना अजिबात.
वेंकीला मायरीला वेंकीला बघू
हे बघा आता आम्ही यावर हे करा नाही हो अजिबात याची बोट धरा.
यो बा यो
ए सोनू, काय सांगते उर्मिला?
दुनिया गई पहाड़ में, हम चले वासी पे.
<laughs> या पोरीच्या टाइमपास जायला कला ते ही निजले ती नाही, हिला उठवायला चार तास लागले.
हा. नाही तर आम्ही परफेक्ट सकाळचे पाच वाजता वाशीवर
बारा वाजता निघायचं होतो.
फायनली उर्मिलाचा मूड बरा झाला.
स्वप्न पूर्ण झालेलं आहे स्वप्न.
ए बुजा.
नाही का?
यांची लास्ट कॉल.
आवर बघ सोनू, स्माइल कर. ये
आई जाम फोटो केल्या.
जाम खादी खावा लागत चाललाय.
जाम ना तुझा.
हाय से हाय.
फायनली आम्ही चालल्या अशी म्हणजे खुशी आम्ही हे काय खुशी आम्ही सांगू नाही शकत, एक्सप्लेन न करू शकत.
कशी एक्सप्लेन एक्सप्लेन करू आता ना थोडं टाइम पुरं ना अर्धा तास पुरं उर्मिलाचा मूड ऑफ झालता, पोचाच नाही.
अख्खी ऑफ होईल ती का पोचायचं ना.
पण आता देवाने तिची प्रार्थना ऐकली ना, फायनली तिला वाशिवा घेतली, ती घेती चालले आम्हाला.
ऐसा नसता प्लॅन कॅन्सल काय नसतं वाटलं, पण दहा दहा पंधरा पंधरा दिवस पुरं प्लॅन करता आणि असं कॅन्सल केलं ना, नाही एक्सप्लेन करू शकत. हे केलेले आहे ना नो ऑप्शन. सो हिला थोडं म्हणजे साईडला करून तुम्हाला एक अ, स्वर्ग दिसेल. बघा वाशी, सॉरी, हे बघा हे बघा हे बघा, दिसली वाशी म्हणजे पूर्ण अशा समुद्राच्या मधोमध असलेली ही वाशी. हा? हे बाई, यू वाशीवर जाऊन राहिल्या कला ती सकाळचे गेलती ना, आम्ही चालल्या.
आता आम्ही फायनली पोहोचवती. बघा लांबची दिसते तुम्हाला.
एक नंबर
आम्ही चाललो, सगळ्यांना दाखव.
चाललो ना, पोचलो
व्हिडिओ चाललाय.
आम्ही पोहोचलो.
आता दोन मिनिटांत पोचू.
जाम बरा. या तुम्ही पण या वाशीवर सगळेजण अशा.
तुम्ही सगळी जण वाशीवर या, पुन्हा आपापल्या बोटी घेऊन शिन या. आम्ही कोणाच्याच ठेके घेऊ नाही. वाशीचे पाचशे ताव ना मोजे बोटल्यावर मारताना बघा अख्खा पाणी, अख्खा पाणी उरत पण तुम्हाला तिके.
फायनली आम्ही आता आमच्या तवाच्या वाशीवर पोहोचल्या. फर्स्ट टाइम आम्ही चालल्या, तुम्ही पण या.
फर्स्ट टाइम नाही बाबा बाबा कौरेदा गेल्या.
मी ना फर्स्ट टाइम, तू फर्स्ट टाइम. आम्ही त्या मोज हाताच्या बोटावर मोजाच्या आम्ही वरदा गेलो.
फर्स्ट टाइम काय फर्स्ट टाइम काय नाही.
आम्ही नाही फिरत.
वाशी आपली बाजूचीच आहे, ते काय फर्स्ट टाइम आहे वाचायला कौरे जायले
येऊ दे तुम्ही आयल्याशा.
म्हणजे समजा तुम्हाला समजेल फेबी ना कौरी सभ्य ना आम्ही कौरी फिरते.
फिरलेल्या.
वाशी म्हणजे आयलंड, तुम्हाला वाशी वाशी म्हणजे काय समज
वाशी म्हणजे आता तुम्हाला नाही नाही वाशी म्हणजे तुम्हाला काय माहितीच नसेल.
आमची भाषेन आयले.
अं, समुद्राचे मधील एक आयलंड आहे, त्याला आम्ही वाशी नाव दिलं. आम्ही नाही म्हणजे पूर्वजांचं नाव दिलंय. पण
सांगता पाणी कौर आहे ते
दांडा जाल
कुठं अंड्या काय आपल्या
<laughs> यो त्या अर्धाव नाही. आ नाही बो खाली आहे, डीप आहे.
मी म्हणजे या पोऱ्या कशा
आपण आता उर्मिलाला लोटू.
ए फेका, एक जण बोला.
म्हणजे म्हणजे मी कशी कवीमध्ये वापरलेली आहे ना, या कशा एक्सपिरियन्स
<laughs> शी कचरा बाजार. <laughs>
प्लीज आम्हाला वाचवायला या जरा.
तवऱ्या ब्लॉग एडिट कोण करील?
नवीन वर्षाची सुरुवात नवीन
हा बघा पाण्यात जायला.
फेक फेक. आणि यो लहान मुलगा अजिबात पाण्यात जायला कशी घाई करतात.
नाही जात, अजिबात नाही जात पाण्यात, घाबरतो.
उर्मिला
वेन्सिटा मिस you.
तू जाम मिस करते.
इथे अचानक भयानक भेट झालेली आहे आणि मॅचिंग करून आलेले आहेत मस्त एकदम, अशी मज्जा असते. आणि आमचं काय ना आमचं
अचानक भयानक प्लॅन. सो तर गाईज आता आम्ही पोहोचलो. ही आमची कंपनी ऑलरेडी यायला आईले. ही आमचा दादा हाय. हे दादाचा पहिला सैलान, यांचेच पहिला बोटल्यामध्ये आम्ही येवाचे होतो. चुकून आम्हाला टाकून आले हे, तेव्हा आम्ही यांचे मंगळ नाही आले.
मी पाणी पिता, तुम्हाला लागत असेल ते सांगा.
तवऱ्यान बघितलं.
दादा स्पॉन्सर करील सगळं, टेन्शन नका घ्या.
<laughs> काय तुझ बरोबर काय तू केलं
हे बा सर गुटलाय
सर कुठला पापलेट?
पापलेट.
पापलेट. हा तुमच्यावर पापलेट.
अरे <laughs> बिचारी उर्मिला, अंकिता न हर्षूचा उपवास आहे ना.
आमचे मामाने डिक्सन मामा नवरे आमची सोय केले, पण आमचं नशीब फुटक का गुरुवार निघाला.
आमचा गुरुवार आहे आज.
या पोरींच्यासाठी थर्टी फर्स्ट नाईट पण नाही जाईली. काल काय होत,
काल एकादशी होती.
एकादशी ना, आज न्यू इयरची दिसू गुरुवार राहिलाय.
आज मी गवनी हवे नवे पाहुणे तुम्हाला चालेल ना?
ने बघा हे हे पाहुणे आहेत आमचे.
हा या
हाय करा.
आमचा पण गुरुवार आहे. हाय.
यांच्यामुळे आम्हाला वाशीवर यायला भेटला.
भेटला.
तुम्ही बघू शकता हे Vashi island आहे. पूर्ण पूर्ण पाण्याने घेरलेलं आहे. म्हणजे वाशीच्या चारो तरफ पाणीच पाणी आहे.
उर्मिला किती कष्ट करत आहेत. वाजवण्यासाठी आम्ही काही साहित्य नव्हतं आणलं म्हणून बिचाऱ्या पोरांकडे जाऊन ती मागत आहे. आमच्यासाठी किती ती कष्ट.
आमच्या घरातले सर्व सिंगर आहेत ना मग.
बापरे सिंगर. आणि आहे आमचा नजारा. हे बघा तुम्हाला हे भाटे बंदर लाईट हाऊस दिसते. हे आमचं इला पाटण बंदर, नवी खाडी, सगळं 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 सगळं. ऋतिक नाकवा.
पण नाकवाने आज सुरका नाही घातला, तुम्ही बघू शकता जीन्स वर आलेले आहेत ते.
<laughs> ही पोरी चोरून घेऊन आले. त्या पोरीनं विचारिलं पण काय होत आहे पोरीचं.
बाई वाशी जो है वो प्रॉपर्टी अपना.
जावाचं नाही जावाचं, वादळ सुटल्यावर, वादळ सुटल्यावर. तुमको चाहा तुमसे प्यार किया, सच कहता हूँ यार तुम्हें तो प्यार दिया. इथं बघा काय चाललंय. ला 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 ला. आयलंदरी, आयलंदरी कोल्यांची वराड, आयलंदरी, आयलंदरी कोल्यांची, तोंडाला चट लागले, चट लागले वऱ्यांची, तोंडाला चट लागले, चट लागले वऱ्यांची. अगं उठ गं रोजू नांद बघा येते, माझ्या कोणाचा दैवते. उठ गं रोजू नांद बघा येते, माझ्या कोणाचा दैवते. माझ्या यवसे पाटलाचा दिसते, पलगावरी माना नदी येते. माझ्या यवसे पाटलाचा दिसते, पलगावरी माना नदी येते. या घेवर कराला, या घेवर कराला, बायका सैलन कोऱ्या, या रीती डुक्कर काय गेला, या रीती डुक्कर काय गेला. तुला गडवाराती आंगुटल्या हिरा मोती, आंगुटल्या हिरा मोती, घडवाया म्हशीच्या हाती, घडवाया म्हशीच्या हाती, तुझे वरडाचा दिसा तुझे सूर्या मावला, तुझे तुझे वरडाचा दिसा ओव्हर ऍक्टिंग की दुकान. काटवर पानाचा तुझे सूर्या मावला. ला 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 ला. पाण्याला जाता पडली रात, पाण्याला जाता पडली रात, पाणी आलता लागली ठेचा, पाणी आलता सोयरा सोयरा रंगामध्ये आयला. धावना बेला मोत्याचा दाना, धावना बेला मोत्याचा दाना, धावत सोडून बैल पाण्यावर गेला, धावत सोडून बैल पाण्यावर गेला, त्या सर्पावर पाय देऊन गेला, त्या सर्पावर पाय देऊन गेला. अरे मोरे मला उर्मिलाला बघा. गावाला दोन बाई, दोन बाई, कोणे बाई वर पाण्याला जा. एके गावाला दोन बाई, दोन बाई, कोणे बाई वर पाण्याला, अरे नाही बाई वर पाण्याला दे. मेला यो उभा, नाही बाई वर पाण्याला गे, नाही मेला यो उभा. सातगाव मिळून तलाव कानी तलाव कानी, सातगाव मिळून तलाव कानी तलाव. आया नया गमिले नया गमिले
तरियाला पाणी आय नया गमिले या उत्तनचे वाकड्या नलाचा पाणी, या उत्तनचे वाकड्या नलाचा पाणी.
उशिरा गेलो ते चुना मिळाला, उशिरा गेलो ते चुना मिळाला. शेपट बडवायला गेलो, शेपट बडवायला गेलो. दाबोली निघाली सुविधाला दिली, दाबोली निघाली सुविधाला दिली. त्या सुविधाला पोर कैला, त्या सुविधाला पोर कैला. गावान बोलतान सोना जायला, गावान बोलतान सोना जायला. त्या पोराचं नाव काय दिलं, त्या पोराचं नाव काय दिलं?
स्वेद.
नाव त्याचं दिलं सेंटागे, नाव त्याचं दिलं. सुनने को बेकरार है, कहो ना प्यार है. हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले, हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले, हम तेरे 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 जान वाले, हम काले हैं तो क्या हुआ दिल वाले.
तुमच्या समोर सादर करीत आहे आयटम नंबर अकरा, अं, बायकोवरून गाणं. वन टू थ्री. लाल लारा लाल लारा लाल
बाबांच्या पोरमाला हिरला इता, वरणाचे वर गावा देते श्रीकटा. असला मोठा झाला सारी वरणाचा रेला, काय वाट बघ तुझी आठवण गेला. मला लाल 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 लाल. बायको मिळाली ती सारी मटम्मा, दिसायला दिसते चार पोरांची अम्मा. तिला नाही करता येत कोल्यावरच्या रोट्या, गावाचा लोक बोलता येरा मेरा रामा. लाल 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 लाल.
क्रिस का गाना सुने क्या?
हा.
क्रिस का?
सुनेंगे.
सुनेंगे.
दिल ना दिया, दिल ना दिया, तो बोले तो क्या किया.
करायचं घेतला.
अजून गाडी
डिक्सन मामा गेला ना, डिक्सन मामासाठी एक गाणं.
हो चल.
ये मामा ये मामा तुझ्या बाजीच्या कार्याला, ये मामा ये मामा तुझ्या बाजीच्या कार्याला.
ला ये मामा अरे ये मामा ये
डिक्सन मामा डिक्सन मामा आले तुझ्या दुधाशी फायदा.
आता आमची वापसीची तयारी चालू आहे. दादा वर बघा, बाय बाय ना. आम्ही येतो बेका
हे आमच्या तांडेल, तांडेलचं नाव
तांडेल शिकू तांडेल ये
कडक
आणि तिकडे आम्ही जाऊन डायरेक्ट लापशी लापशी
बघ का.
लापशी
लापशी आपण बनवणार आहोत, त्याच्यामध्ये गुळ वगैरे लागणार आणि मागे मॅगी पण तयार होते.
आणि आम्ही झोमॅटो वरून पिझ्झा बर्गर दिलाय.
हो चला ए चला चला.
पिझ्झा बर्गर बापा
सो आमचा दिवस इथे संपलेला आहे आणि आम्ही चाललो आहोत आमच्या घरी. पण घरी पण ट्विस्ट आहे मस्त. आमच्या बंदरावर गेम आहे ती आहे.
आठाला नाही काय नाही.
अरे मोबाईलचे बोलले तुला.
हा, इथे जीव धोक्यात आहे आणि मामीला आमच्या मोबाईल पडलाय पहिला. मुलगीचा जीव धोक्यामध्ये आहे. मस्त भारी सनसेट विथ होडी. आणि इथे मेन म्हणजे ऋतिक भाऊ आमचे होडी चालवत आहेत आणि हव्याचं प्रमाण एवढं आहे. मामी सांची हालत पूर्ण टाईट,
माझे टाईट
मामा बिंदास. आईस तेवढ्या मोठ्या मोठ्या लाटा आणि या मुलींचं बघा काय व्ह्यू आहे,
ए उभ्या नको राहू, उठू नका उठू नको.
कडक व्ह्यू आहे. आणि भाऊ पण आमची खूप मेहनत करत आहे. तर इथे हो हात कर हात कर. आणि एक नंबर वाव व्ह्यू बघा किती किती भारी सनसेट. आणि एवढा जीव एक एकल्याचा वरती खालती फायनल आम्ही.
सर.
आमच्या आत्या लोक सॅमसंग बंदर. अरे संतोष मामा, तुम्हाला काय बोलायचंय का?
आता आम्ही कधीच नाही येणार बोलतोय.
नाही यावं लागेल, अशीच भेट पुन्हा झाली पाहिजे. मामा, तुमचे दोन प्रेमाचे शब्द. हा, तुम्ही या.
तर गाईस, परत भेटलेले आपल्याला अमिषा. अमिषा फक्त हाय गाईस करायला येते. नाचो.
Enjoy a lot.